आज आपण एक व्हिडिओ आणणार आहोत. तर प्रत्येकाला ना घर म्हणजे छोटे छोटे आजार होतात, तर आपण डॉक्टरकडे जातो, त्याच्यासाठी पाचशे रुपये संपवतात. पहिलं चेकिंगला डॉक्टर नुसते पाचशे रुपये घेतात, नंतर त्याच्यावर औषधं आली पाचशे रुपयाची, म्हणजे हजार रुपये खर्च होतो. छोटे छोटे आजारांना आजारांना जर एवढे रुपये खर्च करत असेल, हजार रुपये, दोन हजार, तीन हजार, पाच हजार असे छोटेसे आजार असतात. एक प्र एक काय असतो, आपल्यामध्ये खाण्यामध्ये बरेच फरक पडत असतात. खाण्यामध्ये फरक पडल्यानंतर आपल्याला काही ना काही उपद्रव होतच राहतात आपल्या आजारामध्ये. बघायला गेलं तर हगवण, अतिसार, त्याला चांगल्या भाषेमध्ये अतिसार म्हणतात. अतिसार म्हणजे हगवण. हगवण का लागते? आरमट चडमट खाल्ल्यानंतर हगवण लागणारच, पचन होत नाही. आपण लगेच पाणी पितो, खाल्ल्यानंतर काही पण वस्तू खाल्ली की पाणी पितो, त्याच्याने बरेच असे रोग वाढतात. तर काही मी व्हिडिओ पहिल्यांदाच मी व्हिडिओ दिलेले आहेत, मोठ्या छोट्या मोठे आजार त्याच्यामध्ये दिलेले आहेत, मोठमोठ्या आजारामध्ये, छोट्या मोठ्या शहरामध्ये कसे आजार निर्माण होतात. त्याच्यानंतर भोजनातील हानिकारक संयोग, त्याच्यामध्ये मी काही व्हिडिओ दिलेले आहेत, ते तुम्ही बघा. पण आता तर मित्रांनो त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे अगोदर, तर कसं खावं, कुठल्या वस्तूबरोबर काय खाऊ नये ते मी दिलेलं आहे. पण आता आहे मनुष्याला हगवण लागते, माणसाला, आम्हाला, तुम्हाला. आपण थंड पाण्यामध्ये वगैरे काम करतो, हगवण लागते. बघा आता कोकणामध्ये शेतीची कामं चालू असतात, तर जास्त थंडावामध्ये थंड पदार्थ खाल्ल्यानंतर हगवण हगवण लागते, अतिसार होतेच. पण त्याच्यावर आपल्याला ना घरगुती उपाय करायचे मित्रांनो, डॉक्टरकडे जायची ह्याच्यासाठी गरज नाही. त्याच्यासाठी मी उपाय आणलेले आहेत. उपाय नंबर बघा, उपाय नंबर एक आहे म्हणजे पोटाचे रोग. हगवण हगवण लागते ना माणसाला, तर पोटाच्या रोगामध्ये दुसरा जो आजार आहे तो अतिसार. अतिसार म्हणजे हगवण. आता त्याच्यावर काही उपाय आहेत, उपाय आहेत पाच. मी एक एक उपाय सांगेल, एका उपायामध्ये एक व्हिडिओ बनला जाईल, तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जर एक एक उपाय आपण बघत गेलेत आणि ते केले, आपण फॉरवर्ड केले, त्याचं पालन केलं, तर हगवण आपलं लगेच बंद होणार. बघा आता हगवण का आहे ते, त्याच्यावर उपाय काय, सॉरी हां, त्याच्यावर उपाय काय आपल्याला शोधायचा आहे. उपाय का आहे तर डाळिंब आहे ना, डाळिंब तुम्ही खाता का मित्रांनो? हे जे डाळिंब आहे, या डाळिंबांच्या पानांचा रस डाळिंबांचे जे पानं आहेत, पण ही पानं कुठे मिळणार नाही, पण ज्याच्याकडे डाळिंब लावलेली असतात, कुठे ना कुठेतरी लावलेली झाडं असतात, त्यांची पानं काढायची, त्यांचा रस म्हणजे ते मिक्सरवर पकडा किंवा वाटण करा, त्यांचा रस काढा. तर त्यांचा रस दोनच चमच घ्यायचं, त्या दोन चम म्हणजे दोन चमच ते ग्लासामध्ये रस टाकायचं, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि ते पूर्ण मिक्स करायचं आणि काय करायचं, प्यायचं आहे. ताबडतोब याच्यात हगवण थांबते. बघा हा किती आहे डाळिंबाची पाने तुम्हाला कुठे पण मिळतील. म्हणजे जर तुमच्या गावामध्ये तुमच्या आसपास चार घरं सोडून ते डाळिंबाची झाडं कुठेतरी लावलेली असतात, त्यांची पानं आणायची आहेत, ती मिक्सरला पकडायचे किंवा वाटायचे आहे, त्यांचा रस्सा काढायचा आहे, त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची, थोडीशी साखर, साखरेचे थोडेसे दाणे मिक्स करायचे, ते पूर्ण मिक्स झाले की तो प्यायचा आहे, ताबडतोब हगवण थांबणार. तर ह्यासाठी मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.